संधी मिळाली, लाभ घेऊया, आपले भवितव्य उज्ज्वल बनवूया. कोकणातील सर्वात मोठा मोफत नोकरी मेळावा सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीस. एकशे पन्नास प्लस कंपन्या, दहा हजार प्लस रिक्त नोकरी जागा. शिक्षण पाचवी पास ते पदवीधरपर्यंत. कार्यक्रम शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस. स्थळ जिमखाना मैदान, सावंतवाडी. वेळ सकाळी सात ते सायंकाळी पाच. संपर्क आठशे चाळीस आठशे एक त्रेपन्न दहा. निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र. मेळाव्यात दिव्यांग उमेदवारांना प्राधान्य. निवड न झालेल्या उमेदवारांना जॉब कार्डचे वाटप होईल. नोंदणी न केलेल्या उमेदवारांसाठी कार्यक्रमस्थळी नोंदणी फॉर्म भरून मुलाखत देता येईल. आयोजक भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग रत्नागिरी, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश. श्री विशाल परब, उपाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश.